shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत शनी जयंती. दरवर्षी शनिदेवाचा जन्मोत्सव हा वैशाख अमावस्येला साजरा केला जातो. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोष, शनीची महादशा, साडेसाती आहे त्यांच्यासाठी हा दिवस खूप खास आहे. या व्यतिरिक्त ज्यांच्या कुंडलीत शनीची स्थिती कमकुवत आहे किंवा नीच ग्रहांच्या संयोगाने नकारात्मक प्रभाव पडतो अशा सर्वांनी शनी जयंतीनिमित्त न्यायदेवता शनी महाराजांची पूजा करावी, ज्यामुळे शनिदेवाची कृपा मिळू शकेल. शनिदेवाचा जन्म वैशाख अमावस्येच्या दिवशी दिवसा 12 वाजता झाला होता आणि म्हणून दरवर्षी वैशाख अमावस्येला शनी जयंती ही साजरी केली जाते. शनी मकर आणि कुंभाचा स्वामी आहे व याची महादशा 19 वर्षांची असते. शनिदेवाला न्यायाची देवता मानली जाते. ते कर्मानुसार न्याय करत असतात. या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, तसेच जीवनात सकारात्मक बदल होतात आणि अनेक समस्या या दूर होतात. या दिवशी जर आपण त्यांची विधिवत पूजा केली तर आपल्याला न्याय मिळतो आणि आपलं जीवन हे सुधारायला सुरुवात होते. या शनी जयंतीच्या दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते, परंतु सोमवती अमावस्या ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. शनी अमावस्या आणि सोमवती अमावस्या या दोन्ही अमावस्या देवी देवतांना समर्पित केल्या जातात आणि म्हणून धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार शनी जयंतीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवारी करायचा आहे. सोमवारी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने आपल्या आयुष्यातील अंधार हा दूर होतो, तसेच देवी देवता हे देखील प्रसन्न होतात. दिव्याला लक्ष्मीचं प्रतीक देखील मानलं जातं आणि जेव्हा विशेष तिथीवरती आपण दिव्यासंबंधित काही उपाय करतो तसाच दिव्यासारखा लख प्रकाश हा आपल्या आयुष्यामध्ये येत असतो आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल, तर कुठल्याही कर्जातून मुक्त होण्यासाठी, त्याचबरोबर जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल म्हणजेच अपत्यप्राप्ती होत नसेल, तसेच एखादी नोकरी आहे त्यामुळे तुमचा प्रमोशन होत नसेल किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचण येत असतील, अडथळे येत असतील, तर ते दूर होण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय जर तुम्ही उद्या शनी जयंतीला केला तर तुमच्या जीवनामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल होतात आणि व्यक्तीला मानसिक शांतीही मिळत असते. तसेच हा दिवा लावल्याने शत्रूवर विजय मिळत असतो आणि नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू गुपित असेल, तुमच्यावरती गुप्तवार करत असेल किंवा शत्रू हा जवळचा आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष हा देखील या उपायाने दूर होतो. तसेच हा दिवा लावल्याने आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते, कर्ज कमी होऊन आर्थिक समृद्धी येते. तसेच शनिदेवाच्या कृपेने सर्व कामात यश मिळते आणि सगळे अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकून त्याचबरोबर थोडं गाईचं कच्चं दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला काळी वात लावायची आहे. काळ्या धाग्याची जी वात असते तर ती लावायची आहे.
जर तुमच्याकडे काळ्या धाग्याची वात नसेल तर मग काय करायचं, कापसाची वात बनवायची आणि त्याला थोडंसं काळं लावायचं आहे. तुम्ही काजळ लावू शकतात किंवा तुमच्याकडे इतर काळ्या रंगाचा गंध असेल तर तो तुम्हाला लावायचा आहे आणि त्याची तुम्हाला वात तयार करायची आहे आणि ही वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचंच तेल घालायचं आहे. मग ताई आमच्याकडे मोहरीचं तेल नाही, मग काय करायचं, तर बघा मोहरीचंच तेल घालण्याचा प्रयत्न करा, पण नाही शक्य झालं तर मग काय करायचं, जे तेल आहे ते तेल घाला आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला मोहरी घालायची आहे. हा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. थोडेसे एका वाटीमध्ये तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत, एक नारळ घ्यायचा आहे, त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी उडदाची डाळ जी असते तर ती घ्यायची आहे. उडदाची डाळ जी आहे तर ती काळी असते, ज्याला साल असते बघा, तर तशी घ्यायची आहेत, पूर्ण पांढरं शुभ्र घ्यायची नाहीत. आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या शनी मंदिरात जायचं आहे. जर शनी मंदिर नसेल तर मग मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम हा जो दिवा आहे तर तो आपल्याला शनिदेवासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर जी तुम्ही उडदाची डाळ घेऊन गेले आहे तर ती उडदाची डाळ तिथे अर्पण करायची आहेत, काळे तीळ अर्पण करायचे आहेत. नारळ हा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्या स्वतःवरूनच तुम्हाला 7 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ववळून घ्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा नारळ ओवाळणार आहे तेव्हा तुम्हाला ओम रामदूताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला शनीला फोडायचा आहे. यानंतर हा नारळाचा प्रसाद तुम्ही शनिदेवाला ठेवायचा आहे. मंदिरामध्ये इतर भक्त असेल तर त्यांनासुद्धा तुम्हाला वाटायचा आहे आणि काही प्रसाद हा घरच्यांसाठी घेऊन यायचा आहे. आता हा नारळ फोडल्यानंतर ना तिथेच तुम्हाला मंदिरामध्ये बसून शनी स्तोत्राचे एक वेळा पठण करायचे आहेत. या दिवशी जर तुम्ही शनी स्तोत्राचं पठण केलं तर साक्षात शनिदेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. सर्व इच्छा मनोकामना ह्या तुमच्या पूर्ण होतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये शनी जयंतीला खूप महत्त्व आहे आणि शनिदेव जे आहेत तर ते शिवाचे महान भक्त आहेत. शनिदेव हे शिवाचे महान भक्त आहेत आणि ते सेवा, व्यवसाय यासारख्या कर्माचे स्वामी मानले जातात आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. आणि जर तुमच्या घराजवळ शनीचं मंदिर नसेल तर मग तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता.
शनिदेव स्वतः म्हटले आहे की जो भक्त पूर्ण भक्तिभावाने बजरंगबलीची पूजा करतात त्यांच्यावर शनिदोष कधीच होणार नाहीत. तसेच त्यांचा आशीर्वाद त्या लोकांवर सदैव राहील, शनिदेव हे प्रसन्न होईल. म्हणून तुम्ही हा उपाय मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर त्या पिंपळ वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा हा नक्की लावा, कारण त्या झाडावर देखील शनिदेव हे वास करतात. या दिवशी चुकूनही तुम्हाला कोणाशीही वादविवाद क्लेश करायचे नाहीत, तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाहीत, शक्य होईल तेवढे धार्मिक कार्य करायचं आहेत. कोणाबद्दलही तुम्हाला वाईट विचार किंवा वाईट बोलायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला होईल तेवढं गरजू व्यक्तींना अन्न किंवा कपडे जे आहेत तर ते दान करायचे आहेत आणि शनिदेवाच्या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. जो कुठला तुम्हाला मंत्र येतो तर त्या मंत्रास तुम्ही पाठ करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा शनी जयंतीला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.